महाराष्ट्राचं कॅलिफोर्निया झाला पाहिजे, महाराष्ट्राचं सिंगापूर झालं पाहिजे, महाराष्ट्राचा अमेरिका झाला पाहिजे, इतका विकास करा. कशाला पळवताय आमदार, कशाला पळवताय खासदार? खासदार फोडून काय करणार आहे तुम्ही? त्या खासदारांना देशाचं प्रधानमंत्री करणार आहे का? खासदार फोडून तुम्ही देशाचं उपप्रधानमंत्री करणार आहे का? खासदार फोडून तुम्ही त्यांना काय लोकसभेचा अध्यक्ष करणार आहात का? खासदार फोडून तुम्ही हा देश ताब्यात घेणार आहात का? करणार काय? सगळ्या पक्षातल्या वाघांना ईडीची भीती दाखवायची, सीबीआयची भीती दाखवायची, वेगळ्या वेगळ्या चौकशीची भीती दाखवायची. असतील जुने गुन्हे तर त्यांचा भुंगा पाठीशी लावायचा आणि मग त्याला घाबरून टाकायचं, मग त्याचं आयुष्य डिस्टर्ब करायचं, त्याची तालुक्यात बदनामी करायची, त्याची त्याच्या गावात बदनामी करायची, त्याची जिल्ह्यात बदनामी करायची. तुम्ही दुसऱ्याचा पक्षच फोडायचा, उद्ध्वस्तच करून टाकायचंय त्याला. मग त्याचा आमदार पळवा, त्याचा खासदार पळवा, त्याला उद्ध्वस्त करून टाका, त्याच्या मागं भुंगे लावा. अरे हे कसलं राजकारण आहे? जे वाघ नाहीत आणि जे पाळलेले आहेत, जे पाळीव आहेत तेच इकडे इकडे उड्या मारतील. पण जे टायगर असतात ते निष्ठेनं स्वाभिमानानं राहतात. 5 खासदार फुटणार काय, 5-10 आमदार सुद्धा फुटणार. मिशन टायगर मोहीम सुरू आहे. कोणाच्या तरी काय बापाची जागिरी आहे का? खासदार पक्षाच्या जीवावर, नेत्याच्या जीवावर, स्वतःच्या कर्तृत्वावर त्या ठिकाणी ताकदीनं निवडून आलेले आहेत. महाराष्ट्रातल्या लोकांनी त्यांना मतदान केलंय आणि तुमची घाणेरडी दलिंदर मानसिकता त्या खासदारांना त्यांचं राजकीय अस्तित्व संपून टाकायला भाग पाडते का? बर, खासदार फोडून काय करणार आहे तुम्ही? त्या खासदारांना देशाचं प्रधानमंत्री करणार आहे का? खासदार फोडून तुम्ही देशाचं उपप्रधानमंत्री करणार आहे का? खासदार फोडून तुम्ही त्यांना काय लोकसभेचा अध्यक्ष करणार आहात का? खासदार फोडून तुम्ही हा देश ताब्यात घेणार आहात का? करणार काय? खासदारांचं मानधन तसंच चालू राहील, तुम्ही त्यांना मंत्री सुद्धा करणार नाही. तुम्ही फक्त गाजर दाखवणार आणि झालर बदलणार. धंदे कशासाठी करताय? अरे तुमच्या दम होता, तुम्ही निवडणुका लढल्या, सगळी लोक ज्यांच्या दम होता ते निवडून आले. तुमच्या पक्षाला नाही चांगलं यश मिळालं, याचा अर्थ तुम्ही लगेच दुसऱ्याचे आमदार खासदार पळवणार? ही बंडखोरी, ही विकृत लाचारी, ही गद्दारी का करायची? का महाराष्ट्राला जाणीवपूर्वक बदनाम केलं जातंय? का महाराष्ट्रामध्ये विनाकारण एकदम डर्टी पॉलिटिक्स नरेटिव्ह सेट केलं जात आहे. असंच म्हणावं लागेल, डर्टी पॉलिटिक्स नरेटिव्ह सेट केलं जातंय. त्याचं कारण सुद्धा असं आहे, एकतर राजकीय पक्ष दुसऱ्याचा पळवायचा, दुसऱ्याच्या पाठीत खंजीर खुपसायचा किंवा दुसऱ्याला संपवण्यासाठी कुणालातलं तरी पकडायचं, त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि शत्रूला टार्गेट करायचं, स्वतःची पोळी भाजायची. अरे हे कशासाठी करताय? याच्यातून तुम्हाला मिळणार काय? काही वर्ष फक्त तुम्ही सुखात राहणार आहे, आयुष्यभर तुम्ही सुखात राहणार नाही. लक्षात घ्या, जे जे घाणेरडं राजकारण महाराष्ट्रात करतायत, जे जे सुडाचं राजकारण महाराष्ट्रात करतायत, मेल्यानंतर माणसं सोडा, जनावरं सुद्धा तुमच्या श्रद्धांजली सभेला राहणार नाहीत. हा माझा शब्द लिहून ठेवा, कारण घाणेरडं राजकारण स्वार्थासाठी तुमच्याकडं कार्यकर्ते समर्थक म्हणून राहतील. तुमची गरज संपली की ते लगेच दुसऱ्याच्या टोळीत उड्या मारतील. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया म्हणून तुमच्या मागे लोक आहेत, अन्यथा तुम्हाला कुत्रही विचारत नाही. लक्षात ठेवा, लिहून ठेवा. याच मुद्द्यावर मित्रांनो मला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठामध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही व्हिडिओ पाहताय, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल जाणीवपूर्वक सबस्क्राईब करत जा, तरच तुम्ही आम्ही कनेक्ट राहू शकतो. आणि आपल्या इतर मित्रांपर्यंत पोचवा. जे गद्दार आहेत, जे बंडखोर आहेत, ज्यांच्या डोक्यात फक्त सुडाचं राजकारण करण्याचं किंवा दुसऱ्याला संपवण्याचं टार्गेट सुरू असतं, त्या लोकांपासून सावध राहा. ते कुणाचेच नाहीत आणि ते कुणाचेच असू शकत नाहीत, हेही लक्षात ठेवा. आणि याच मुद्द्यावर आपण चर्चा करूया. सध्या महाराष्ट्रामध्ये Mission Tiger अशी काहीतरी योजना सुरू आहे, वेगळ्या वेगळ्या पक्षातल्या वाघांना पकडण्यासाठी, वेगळ्या वेगळ्या पक्षातल्या वाघांना ईडीची भीती दाखवायची, सीबीआयची भीती दाखवायची, वेगळ्या वेगळ्या चौकशीची भीती दाखवायची. असतील जुने गुन्हे तर त्यांचा भुंगा पाठीशी लावायचा आणि मग त्याला घाबरून टाकायचं, मग त्याचं आयुष्य डिस्टर्ब करायचं, त्याची तालुक्यात बदनामी करायची, त्याची त्याच्या गावात बदनामी करायची, त्याची जिल्ह्यात बदनामी करायची, त्याच्या मागं वेगळ्या वेगळ्या चौकशा लावून सगळ्यात महत्वाचं पहिलं त्याचं कुटुंब डिस्टर्ब करून टाकायचं. आणि एकदा हे सगळं जर केलं, तो माणूस हतबल होतो, तो माणूस डिस्टर्ब होतो आणि मग तो माणूस पाया पडायला लागतो. मग तो म्हणतो, साहेब काहीही करा पण माझ्या मागं भुंगे लावू नका, लेकरं बाळ आहेत, परिवार आहे, हजारो कोटीची मालमत्ता मी जमवलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं माझ्याकडे चार पैसे जे आहेत ते मला सुखात खाऊ द्या, कार्यकर्त्यांना मला जगवायचं आहे आणि मला चांगलं जगायचं आहे, तुम्ही काय मला त्रास देऊ नका. तो म्हणतो मग माझ्या पक्षात यायचं, मग माझ्या टोळीत सहभागी व्हायचं. आणि हे सुद्धा मग म्हणजे ही दलिंदरच मानसिकता आहे माझ्या भाषेत सांगायचं म्हटलं. मग तो आपल्या नेत्याला फसवतो, आपल्या कार्यकर्त्यांना फसवतो, सगळ्यांसोबत गद्दारी करतो आणि भीतीपोटी मग दुसऱ्या पक्षात जातो. का हो? सत्ताधाऱ्यांसोबत गेलं म्हणजेच तुमचे पाप धुतले जातील असं काही आहे का? तुमचं मन तुम्हाला दररोज काय म्हणेल, काय म्हणत राहील याचा कधीतरी विचार केलाय का? आज करणं गरजेचं आहे, कारण लढाई स्वाभिमानाची आहे, लढाई अस्मितेची आहे, लढाई निष्ठेची आहे. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात दोन पक्ष फोडले गेले मागच्या 2.5 वर्षामध्ये, जे महाराष्ट्रात कधीच घडलं नाही स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत, ते आता घडलं. बट्टा लावला राज्याच्या राजकारणाला, बट्टा लावला इथल्या राजकीय संस्कृतीला, बट्टा लावला प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या निष्ठेला, बट्टा लावला निष्ठेनं वागणाऱ्या नेत्यांना आणि बट्टा लावला या महाराष्ट्राच्या संबंध परिवर्तनवादी समतावादी विचारांना. हो लावलाय. अरे पैसेच तुम्हाला कमवायचे तर चांगलं काम करून कमवा ना. मोठंच तुम्हाला व्हायचंय, मंत्रीच तुम्हाला व्हायचंय, तर मग चांगले पैसे कमवून करा ना हे सगळं. दुसऱ्याचे घरं फोडून काय होणार? सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, मला जो मुद्दा चर्चा करायची, मला कोणाविषयी वाईट बोलायचंच नाही. तुमचं मिशन कुठलंही टायगर असो फायगर असो, जे वाघ नाहीत आणि जे पाळलेले आहेत, जे पाळीव आहेत तेच इकडे इकडे उड्या मारतील. पण जे टायगर असतात ते निष्ठेनं स्वाभिमानानं राहतात आणि मग त्यांच्या जीवावरच राजकारण होतं, हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि या सगळ्या मुद्द्यावर ज्यावेळेस राजकारण केलं जातंय त्यावेळेस ते राजकारण समतेच्या विचाराचं असलं पाहिजे असं मला नेहमी वाटतं.
परिवर्तनाचं असलं पाहिजे, पण ते राहत नाही. मला सांगा, कुठलाही राजकीय नेता असू द्या, कुठलाही राजकीय पक्ष असू द्या, पक्षाची सूत्र ज्या नेत्याच्या हातामध्ये असतात त्या बिचाऱ्यांनी रक्ताचं पाणी करून हा पक्ष वाढवण्यासाठी, संघटना वाढवण्यासाठी दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस केलेला असतो. महाराष्ट्र देश पिंजून काढलेला असतो, एक एक कार्यकर्ता जोडलेला असतो, प्रत्येकाला विश्वास दिलेला असतो, विश्वास संपादन करून मतं मिळवलेली असतात. चांगल्या विचारांच्या जीवावर, विकासाच्या मुद्द्यावर तो राजकारण करत असताना निवडणुका आल्या तर तो यशस्वी सुद्धा होत असतो. उमेदवार नेत्याच्या जीवावर निवडून येतात, उमेदवार स्वतःच्या कर्तृत्वावर जीवावर निवडून येतात. आणि हे सगळं झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर, काही कमी पडत म्हणल्यानंतर तुम्ही आमदार खासदार पळवणार, तुम्ही दुसऱ्याचा पक्षच फोडायचा आहे, उद्ध्वस्तच करून टाकायचंय त्याला, मग त्याचा आमदार पळवा, त्याचा खासदार पळवा, त्याला उद्ध्वस्त करून टाका, त्याच्या मागं भुंगे लावा. अरे हे कसलं राजकारण आहे? असलं राजकारण नकोय महाराष्ट्रामध्ये, हे मला या माध्यमातून सांगायचंय. आणि हे जर होत असेल तर महाराष्ट्र अधोगतीकडे चाललाय हे विसरून चालणार नाही. आमदार पळवण्यापेक्षा, खासदार पळवण्यापेक्षा केंद्राचा निधी, राज्याचा निधी प्रत्येक मतदारसंघासाठी पळवा, इतकी विकास कामं करा. तुम्ही कुठल्याही पक्षात असू द्या, जनतेचं भलं झालं पाहिजे, समाजाचं भलं झालं पाहिजे आणि महाराष्ट्राचं कॅलिफोर्निया झालं पाहिजे, महाराष्ट्राचं सिंगापूर झालं पाहिजे, महाराष्ट्राचा अमेरिका झाला पाहिजे, इतका विकास करा. कशाला पळवताय आमदार, कशाला पळवताय खासदार? स्वतःच्या जीवावर निवडून आणा ना. स्वतः वांझोट्यासारखं राहायचं आणि दुसऱ्याची लेकरं पळवायची किंवा दुसऱ्याच्या लेकराला आपलं म्हणायचं, हे धंदे कशासाठी? याचा विचार प्रत्येक राजकारण्यांनी, राज्यकर्त्यांनी गावगाड्यापासून ते दिल्लीपर्यंत विचार करावा, एवढंच माझं मत आहे. सगळे नेते आपलेच आहेत, सगळे पक्ष आपलेच आहेत, पण घाणेरडे राजकारण करणारे आणि घाणेरडी विचारधारा मांडणारे लोक आपले नाहीत. ते समाजाचा सत्यानाश करण्यासाठीच जन्माला आलेले आहेत, असं माझं प्रामाणिक मत आहे. तुम्हाला पटत असेल तर मला कमेंट करून सांगा की ही गोष्ट तुमची चुकते, ही बरोबर आहे. जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत पाठवा. जय जिजाऊ, धन्यवाद, जय महाराष्ट्र.